मुंबईवरून ही CORDELLA क्रूज निघते आणि ही CORDELLA क्रूज आपण पकडण्यासाठी मुंबई या ठिकाणी आलेलो आहोत आणि CORDELLA क्रूजमध्ये काही वेळातच आपण प्रवेश करणार आहोत. मात्र त्या अगोदर आपल्याला पूर्ण checking, bag checking, luggage checking वगैरे सगळं करून आत जावं लागेल. जसं एअरपोर्टवरती चेकिंग होते त्याच प्रकारे चेकिंग या CORDELLA क्रूजच्या आत जातानाही होते. हे माझं कार्ड आहे. जसं विमानात चेकिंग आहे तशीच चेकिंग या ठिकाणी होते आणि बोटीच्या आतमध्ये आपण आलेलो आहोत. हा बोटीच्या आतला परिसर बघून इतका आनंद होतो की आपण कुठल्या तरी फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये आलेलो आहोत असा आनंद या ठिकाणी वाटतोय. कारण बोटीमध्ये एवढा मोठी बोट आहे आणि तिच्या आतमध्ये अकरा मजली आतमध्ये हॉटेल, स्विमिंग पूल, बाप रे बाप, हे बघून तर डोळे फिरतील. आता काही वेळातच आपली ही CORDELLA क्रूज मुंबईवरून लक्षद्वीपला जाण्यासाठी तयार आहे. काही वेळातच निघेल. वर स्विमिंग पूलसुद्धा आहे. हे मला माझा रूम आहे हा, बघू शकता रूम किती स्वच्छ छान, एक नंबर रूम आहे. टॉयलेट वगैरे आहे. जे एवढ्या छोट्या जागेमध्ये यांनी टॉयलेट बाथरूम बसवलं आहे की मग आपण विचार करत नाही एवढ्या छोट्या जागेमध्ये असंही होऊ शकतं. मुंबईवरून CORDELLA क्रूज आता निघालेली आहे. बघू शकता CORDELLA क्रूजला काढण्यासाठी ही एवढी छोटी बोट, या दोन बोट आलेल्या आहेत आणि या दोन छोट्या बोट या CORDELLA क्रूजला काढून साईडला घेत आहेत, म्हणजे धक्का मारण्याचं काम करत आहे. आता CORDELLA क्रूज निघालेले आहे. बघू शकता आपण समुद्राच्या लाटा, पाणी कापत कापत बोट पुढं जात आहे. या बोट फिरण्याचा आनंद काहीतरी वेगळाच आहे. माणसाने आयुष्यामध्ये अशा बोटमध्ये गेलंच पाहिजे. बघू शकता हा आहे अकराव्या माळ्यावरचा परिसर. या ठिकाणी ओपन बार आहे. हे समोर दिसतंय इथे प्रत्येक दारू ही मोफत दिली जाते. आता बोट आपली निघाली. बघू शकता काय परिसर आहे. इतकी थंडगार हवा येते या अकराव्या मजल्यावरती की लोक वर येत आहेत आणि प्रत्येक माणूस हा फोटो काढण्यामध्ये बिझी आहे. हे बघा, प्रत्येक माणूस हा फोटो काढून पूर्ण मेमरी आपली स्वतःची फुल करून घेत आहे.
म्हणजे वातावरण जबरदस्त वातावरण आहे, कारण पिक्चरमध्ये आपण बघितलेलं आहे, मात्र आज आपण सत्य बघतोय की असा बोटमध्ये आनंद घ्या घ्यायचा म्हणजे जबरदस्त. हा परिसर बघा तुम्ही, परिसर बघण्यासारखा आहे. आणि.
Well said. Thank you so much, ma'am. Please give a big round of applause to you.
आज आपण आलेलो आहोत CORDELLA क्रूजवरती. माझ्या पाठीमागे बघू शकता तुम्ही, फक्त निळं पाणी आणि वर निळं आकाश हे दिसत आहे. आणि ही पूर्ण बोटचा परिसर आहे. या बोटमध्ये एकूण पंधराशे ते सोळाशे लोक आहेत, म्हणजे फिरण्यासाठी आलेले आहेत. आणि आपण बघू शकता या बोटमध्ये अनेक प्रकारचं या ठिकाणी दुकानं वगैरे लागलेले आहेत आणि बरेच गॅलरी आहे, फोटो गॅलरी आहे. आणि हे बघा, बिल्डिंगपेक्षा म्हणजे एखाद्या फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये जातो आपण तसं या ठिकाणी वातावरण आहे. म्हणजे बघा हे हे वातावरण म्हणजे हे फाईव्ह स्टार हॉटेल नाही तर सेवन स्टार हॉटेलपेक्षाही जरा वेगळं काहीतरी आहे हे. या ठिकाणी असे प्रकारे लोक भरपूर आलेले आहेत आणि एवढा आनंद येतोय की म्हणजे पिक्चरमध्ये आपण जसं बघतो त्या पिक्चरपेक्षाही जास्त जरा वेगळं काहीतरी वातावरण येते. म्हणजे बघू शकता तुम्ही या ठिकाणी, या ठिकाणी कपड्याची दुकानाचे दुकानं आहेत. काय लहान मुलांना मुलींना काय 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 सामान वगैरे खरेदी करू शकतो आपण इथे. हे बघा या ठिकाणी महिलांसाठी दुकानं लागलेले आहेत इथे. हे बघा हे पर्स वगैरे, म्हणजे पण इथे डॉलरचा रेट, म्हणजे पैसे नाही तर डॉलरचा रेट द्यावा लागतो इथे. हे बघा हे काहीतरी वेगळं दुकानामध्ये आहे विकण्यासाठी. हे बघा हे असे काहीतरी वेगळं काहीतरी आहे, पण हे डॉलरचा रेट आहे. हे अशी या ठिकाणी सगळे दुकानं वगैरे लागलेले आहेत इथे. काय बरेच म्हणजे चष्म्या दुकान आहे, फोटो गॅलरी आहे. हे तुम्ही लिफ्ट बघू शकता, हे लिफ्ट लिफ्ट बघू शकता, लिफ्ट लिफ्ट कशी आहे. म्हणजे सेवन स्टार फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये जसं असतं तसं इथं वातावरण आहे. म्हणजे बघा एवढं भारी वातावरण, म्हणजे आपण फक्त हे पिक्चरमध्ये बघतो, पण पिक्चरमध्ये बघितल्यानंतर आपल्याला आता काहीतरी वाटतं की आपण पिक्चरपेक्षा वेगळं काहीतरी करतोय. हे बघा इथे एका शॉप आहे, त्या शॉपमध्ये चष्मे वगैरे आहेत विकण्यासाठी, काय लहान मुलांचं साहित्य आहे, काही गिफ्ट वगैरे आहेत, स्प्रे. पण हे हाय कॉस्टली आहे, इथं रेट आपल्याला परवडणारा नाही, थोडं रेट महाग आहे इथे वगैरे असं. या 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 इकडं हे बघा, हे इथे या ठिकाणी कसिनो पण आहे आपल्याला बघण्यासाठी. कसिनो आपण खेळू शकता. ओ सॉरी, पाय पाय स्लिप होईल, इथे जरा साफसफाई सुरू आहे. हे आपण आता आहे महाराजा कसिनो. या ठिकाणी कसिनो म्हणजे संध्याकाळी सुरू होतो. आता लोक काय झोपलेले आहेत, रात्रभर फुल एन्जॉय केला, आता एन्जॉय करून झोपले, आता फ्रेश होऊन वगैरे येतील इथे. हे असा हा कसिनो आहे.
तर इथं आपण कसिनो खेळू शकतो, फक्त पैसे जास्त लागतात, पैशामुळे थोडासा प्रॉब्लेम होतो. इथं आपण मनी एक्सचेंज वगैरे करू शकतो, म्हणजे एक डॉलरला पंच्याऐंशी रुपये देतात. आज आपण आलेलो आहोत CORDELLA क्रूजवरती आणि या ठिकाणी काही चार मैत्रिणी आहेत ज्या गुजरातवरून आलेल्या आहेत. आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊ की काय ह्या CORDELLAचा काय आनंद कसा घेतात. क्या कहना चाहोगे, क्या आनंद है CORDELLA क्रूज का?
अरे बहुत ही आनंद लिया खाने का, ये घूमने का. बीच में जब आए ना तो फैमिली फैमिली भूल गए कि ये इतना नजदीक वाला फैमिली है. ये मेरी चाची लगती है, ये मेरी फ्रेंड है, ये चाची है छोटी वाली, लेकिन फैमिली भूल के हम फ्रेंड बन गए इधर आके. ये बड़ा फायदा हुआ फैमिली लेके आए हैं तो. और खाना भी अच्छा है इधर, देखना भी अच्छा है, शो अच्छा है, आ, और हम एंजॉय भी ज्यादा करते हैं मिलके. इतना टाइम घर पे नहीं मिलता है हमको.
तो ये आपने पिक्चर में देखा था, तो आज रियल में देखा तो क्या आनंद है?
यस, पिक्चर में देखा था लेकिन इतना अच्छा नहीं देखा था. इधर बहुत रियल में अच्छा देखा है हमने.
आप
क्रूज का मजा अच्छा से लिया है हमने.
आप
कोना कोना एक ही एक भी कोना छोड़ा नहीं है कि इधर अच्छा नहीं लगता. एक एक कोना हमको एंजॉय करने को मिलता है.
आपको कैसे लगता है, आप इतना दूर आए हो क्रूज पे?
खूब एंजॉय किया और फैमिली के साथ बहुत मजा, अरे सॉरी फ्रेंड के साथ बहुत एंजॉय किया और बहुत अच्छा लगा. ये व्यू के सामने बैठे हैं तो ये नज़ारा कहाँ मिलता है.
ये ऐसा यू तो आपने खाली ये मूवी में देखा रहेगा, लेकिन आज आपने रियल में देख रहे हो.
नहीं नहीं नहीं, रियल रियली देखा है तो इतना नज़ारा अच्छा है कि यार स्वर्ग में बैठे हैं बस. गुड, बहुत अच्छा लगा.
घर जाने को मन नहीं कर रहा है, घर जाने को मन नहीं कर रहा.
हाँ, Very very.
हा जो स्पेस आहे तो एकूण चारशे मीटरचा आहे, म्हणजे ह्या बाजूला दोनशे मीटर आणि सेम त्या बाजूला दोनशे मीटर, म्हणजे एक राऊंड जर मारला तर चारशे मीटर आपण चाललो असं समजा.
लक्षद्वीप बीच या ठिकाणी आपण पोहोचलेलो आहोत. आपली CORDELLA क्रूज लक्षद्वीपला पोहोचलेली आहे आणि आता काही वेळातच या लक्षद्वीप CORDELLA क्रूज या ठिकाणी या बघू शकता आपण छोटी बोट लागलेली आहे. या मोठ्या बोटीमधून या छोट्या बोटीमध्ये आपल्याला लक्षद्वीप या बीचवरती सोडण्यात येईल. ही आपली मेन बी बोट आहे आणि खाली जी दिसते तुम्हाला ही छो छोटी बोट, या बोटीमध्ये इथं सोडलं, या पोर्टवरती लक्षद्वीप पोर्टवरती आपल्याला सोडलं आहे. आपण या बोटीमधून बाहेर येतो आणि इथे उतरल्यानंतर आपल्याला यांची गाडी या लक्षद्वीपच्या बीचवरती घेऊन जात आहे. आपण लक्षद्वीप या शहरात प्रवेश केलेला आहे. बघू शकता हिरवगार जंगल, नारळाची मोठमोठी झाडं, एक वेगळंच वातावरण या ठिकाणी बघाय बघण्यासाठी मिळत आहे. म्हणजे आपण अलिबाग, मुरुड जंजिरा या ठिकाणी जातो तशा ठिकाणी हे असं वातावरण असतं, तसंच वातावरण या ठिकाणी आहे. मात्र इथे थोडंसं गार वातावरण जास्त आहे. इथले घरं बघा, हे इथलं सरकारी कार्यालय आहे. आपण या ठिकाणी पोहोचलो. या ठिकाणी हे बीच, हे मुख्य बीच आहेत. आम्ही रिक्षा पकडून बीच बघण्यासाठी जातोय. एका रिक्षाचे सातशे रुपये दिलेले आहेत आम्ही. आणि पूर्ण कमीत कमी सात ते आठ बीच आहेत या ठिकाणी. अंदमान निकोबार एअरपोर्टसुद्धा आहे. आपल्याला हे सात ते आठ ठिकाणी हा रिक्षावाला फिरवणार आहे. किती छान बीच आहे बघू शकता. म्हणजे एवढं निळसर पाणी, स्वच्छ पाणी, अजिबात तुम्हाला कचरा काय काय दिसणार नाही. हे आहे अंदमान निकोबारचं एअरपोर्ट, म्हणजे लक्षद्वीप एअरपोर्ट. या एअरपोर्टच्या बाहेर विमान, एक छोटं विमान ठेवलेलं आहे. अगाती हवाई अड्डा, या हवाई अड्ड्याच्या बाहेर विमान ठेवलेलं आहे आणि इथे दिवसातून तीन ते चार प्लेन येतात. आता आपली CORDELLA क्रूज मुंबईला जाण्यासाठी निघालेली आहे. बघू शकता या आजूबाजूला एकही बोट दिसत नाही. मुंबईला निघण्यासाठी तयार झाली व काही अंतरही कापलेलं आहे.